नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Naukri Insider YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण मराठी व्याकरणावर आधारित वीस प्रश्न पाहणार आहोत. हे जे वीस प्रश्न आहेत हे आपल्याला विविध स्पर्धा परीक्षेसाठी विचारण्यात आलेले आहेत. यामध्ये फक्त आणि फक्त आपण मराठी व्याकरणावरचे वीस प्रश्न पूर्ण स्पष्टीकरणासह घेत आहोत, म्हणजे आपल्याला या प्रश्नावरती थोडेसे महत्त्वाचे पॉईंट देखील मिळून जातील. आपल्याला या व्हिडिओचे जर पी डी एफ डाउनलोड करायचे असेल तर Naukri Insider या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील, त्यांना जाऊन जॉईन करा, म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ फ्रीमध्ये मिळून जाईल. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Naukri Insider YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, वाऱ्याहून चंचल मन असते. अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. या ठिकाणी अधोरेखित केलेला शब्द आहे वाऱ्याहून. आणि मित्रांनो, जर आपल्याला प्रश्नाचं उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये प्रश्नाचं उत्तर कमेंट करून देत राहा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. पहा, वाऱ्याहून चंचल मन असते हे जे वाक्य आहे यातील वाऱ्याहून शब्द अधोरेखित केलेला आहे, याची आपल्याला विभक्ती ओळखायची आहे. तर याची विभक्ती आहे पर्याय क्रमांक तीन पंचमी. तर ती पंचमी कशी आहे हे पहा. सर्वात आधी पहा विभक्ती म्हणजे काय, तर नामे व सर्वनामे यांचे वाक्यातील क्रियापदाशी किंवा इतर शब्दाशी येणारे संबंध ज्या विकारांनी दाखवले जातात अशा विकारांना विभक्ती असं म्हणतात. क्लिअर झालं? विभक्तीची आपल्याला पूर्णपणे व्याख्या माहीत झाली, लक्षात ठेवा. यावरून आपल्याला उत्तर शोधता येतात. पण दिलेलं वाक्य जे आहे या वाक्यामध्ये वाऱ्याहून या शब्दाला पंचमी विभक्तीचा हून हा प्रत्यय लागलेला आहे. आणि पंचमीचे प्रत्यय कोणते कोणते आहेत? ऊन आणि हून. म्हणजेच काय, तर वाऱ्याहून शब्दाची विभक्ती जी आहे ही आहे पंचमी. ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दोन आहे, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा सर्वनामाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. वाक्य पहा, तू स्वतः मोटार चालवशील का? या वाक्यामधील स्वतः हा जो शब्द आहे हा शब्द अधोरेखित केलेला आहे, तर आपल्याला या सर्वनामाचा प्रकार ओळखायचा आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, तर आत्मवाचक सर्वनाम असणार आहे. कसा असणार आहे एक्सप्लेनेशन पहा. आपण, स्वतः, निज या सर्वनामाचा वापर कर्त्यानंतर केल्यास त्याचा अर्थ स्वतः असा होतो, त्यामुळे ती आत्मवाचक सर्वनामे होतात. आणि दिलेल्या वाक्यामध्ये स्वतः हे जे आहे पहा, या ठिकाणी काय विचारलं की तू स्वतः, म्हणजे स्वतः हे सर्वनाम तू या कर्त्यानंतर आलेला आहे, म्हणजेच हे आत्मवाचक सर्वनाम आहे. पर्याय चार आपलं उत्तर होईल. मित्रांनो, दर्शक सर्वनाम, प्रश्नार्थक सर्वनाम, संबंधित सर्वनाम या सर्वांच्या व्याख्या ज्या आहेत आपलं टेलिग्रामचे चॅनल आहे त्यावरती आपण रिटर्नमध्ये दिलेल्या आहेत. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक तीन आहे, सेतुबंध हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला आहे? पहा, सेतुबंध या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? तर उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक दोन, जे प्रवरसेन आहेत त्यांनी लिहिलेला ग्रंथ आहे सेतुबंध. यामध्ये मित्रांनो काही महत्त्वाचे अजून ग्रंथ आहेत. पहा, सेतुबंध हा जो आहे हा प्रवरसेन यांनी लिहिलेला आहे. भीष्माचार्य यांनी पंचवार्तिक आणि मुकुंदराज यांनी विवेक सिंधू. तर मुकुंदराज हे जे आहेत यांच्यावरती सुद्धा प्रश्न आपल्याला सतरा ते अठरा वेळा पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आला होता. मुकुंदराज हे जे आहेत यांनी लिहिलेलं आहे विवेक सिंधू. पर्याय दोन आपलं उत्तर होणार आहे सेतुबंध प्रवरसेन. प्रश्न क्रमांक चौथा आहे, स्वभावोक्ती या शब्दाचा संधी विग्रह खालीलपैकी कोणता होणार आहे? पहा, स्वभावोक्ती हा जो शब्द आहे याचा आपल्याला काय विचारलंय, संधी विग्रह करायचा आहे. यामध्ये काय होईल, स्वभाव अधिक, सांगा लवकर सांगा, स्वभाव अधिक उक्ती म्हणजेच स्वभावोक्ती. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. मित्रांनो प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तीन ते पाच सेकंदामध्ये देत राहा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील होणार आहे. स्वभावोक्ती म्हणजे पहा, स्वभाव अधिक उक्ती आणि अस अधिक उ म्हणजे ओ, तर गुणादेश स्वरसंधी असणार आहे. पर्याय तीन उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, खाली दिलेल्या पर्यायामधून नव्याचे नऊ दिवस या म्हणीचा अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. आपल्याला काय विचारलंय, नव्याचे नऊ दिवस ही जी म्हण आहे तिचा अर्थ ओळखायचा आहे. आणि मित्रांनो अशा ज्या म्हणी आहेत आपण दोनशे पेक्षा जास्त म्हणी एका व्हिडिओमध्ये सुद्धा घेतल्या आहेत, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, कारण म्हणी यावरती आपल्याला हमेशा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. नव्याचे नऊ दिवस म्हणजे काय, तर कोणत्याही गोष्टीची नवलाई जी असते ही थोडेच दिवस टिकते, म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर होणार आहे. पहा, नव्याचे नऊ दिवस म्हणजे कोणत्याही गोष्टीची नवलाई थोडेच दिवस असते. प्रश्न क्रमांक सहावा आहे, अव्हेर करणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ काय असणार आहे? अव्हेर करणे, अव्हेर करणे म्हणजे काय, तर एखाद्याला दूर लोटणे. पर्याय एक आपलं उत्तर होईल. यामध्ये पहा, अव्हेर करणे, दूर लोटणे. आणि अजून एक आहे पहा, लग्न करणे. लग्न करणे म्हणजे काय, तर चतुर्भुज होणे, म्हणजेच दोनाचे चार हात होणे, त्याला म्हणतो आपण लग्न करणे. पर्याय एक योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सातवा आहे, खादी हा शब्द जो आहे तो मराठी भाषेत आलेला आहे, पण तो मराठी भाषेमध्ये येताना कोणत्या भाषेतून आलेला आहे? म्हणजे प्रश्न काय आहे, खादी हा शब्द मराठी भाषेत कोणत्या भाषेतून आलेला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तर गुजराती या भाषेमधून खादी हा शब्द मराठीमध्ये आला आहे. यामध्ये स्वदेशी शब्द किंवा परप्रांतीय भारतीय शब्द कोणकोणते आहेत? पहा, गुजरातीमध्ये खादी, घी, दादर, शेठ, दलाल, डबा, रिकाम टेकडा हे जे शब्द आहेत हे गुजराती भाषेतून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. आपल्याला गुजराती आणि कानडी या दोन भाषेवरती प्रश्न आपल्याला विचारले जातात. कानडीमध्ये जे आहेत पहा, अण्णा, अक्का वगैरे असे जे शब्द आहेत हे कानडी आहेत. पर्याय चार आपलं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक आठवा आहे, पिकलेला आंबा गोड लागतो. अधोरेखित विशेषणाचा आपल्याला प्रकार ओळखायचा आहे आणि यामध्ये पिकलेला हा जो शब्द आहे तो अधोरेखित केलेला आहे. तर पिकलेला या शब्दाचं विशेषण प्रकार काय आहे? तर याचं उत्तर असणार आहे आपल्याला धातू साधित, म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. पहा, दिलेलं जे वाक्य आहे या वाक्यामध्ये पिकलेला हा धातू साधित विशेषण आहे. याचा मूळ धातू जो आहे तो पीक आहे आणि वाक्यात ते जे आहे हे आंबा या नावाबद्दल विशेष माहिती देतं, म्हणजेच हे धातू साधित आहेत. ऑप्शन दोन योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक नववा आहे, मारुतीचे शेपूट या अलंकारिक शब्दाचा अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. मारुतीचे शेपूट म्हणजे काय असतं आपल्याला लगेच समजलं पाहिजे की कोण कधीही न संपणारं किंवा लांबत जाणारं काम किंवा न संपणारं काम त्याला म्हणतात मारुतीची शेपूट. म्हणजेच काय तर ऑप्शन क्रमांक तीन लांबत जाणारे काम हे आपलं उत्तर असेल. आळवावरचे पाणी म्हणजे काय तर क्षणभंगूर असलेली गोष्ट. पर्याय तीन योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दहा आहे, मुलांनो सर्वजण रांगेत उभा राहा. वरील वाक्यात क्रियापदाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. पहा, मुलांनो सर्वजण रांगेत उभा राहा या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार काय आहे? तर सरळ सरळ आपल्याला सांगता येतं की या वाक्यामध्ये एक आज्ञा दिलेली आहे मुलांना. मुलांनो सर्वजण रांगेत उभा राहा म्हणजे काय तर हे आज्ञार्थी क्रियापद असणार आहे. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे. पहा, आज्ञार्थी क्रियापद म्हणजे काय तर वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून कोणत्याही प्रकारच्या आज्ञेचा उल्लेख जर होत असेल तर अशा वाक्यात आज्ञार्थी वाक्य म्हणतात. म्हणजेच ऑप्शन चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अकरा आहे, कंडक्टरने प्रवाशाला विचारले. हे वाक्य खालीलपैकी कोणत्या प्रयोगाचे आहे? आपल्याला पाठीमागच्या ह्याच्यामध्ये प्रकार विचारला होता, या ठिकाणी प्रयोग विचारलेला आहे. वाक्य पहा, कंडक्टरने प्रवाशाला विचारले, कोणत्या प्रयोगाचं वाक्य आहे? तर हे जे वाक्य आहे हे भावे प्रयोगाचं वाक्य असणार आहे. ऑप्शन दोन आपलं उत्तर होईल. पहा, यामध्ये कर्ता कोण आहे? कंडक्टर आहे. कर्म काय आहे? प्रवासी आहे. आणि क्रियापद काय आहे तर विचारले आहे. म्हणजे वाक्यातील कर्ता आणि कर्म त्यांच्या लिंग वचनानुसार क्रियापद बदलत नाही, म्हणून ते भावे प्रयोगाचं वाक्य आहे. या ठिकाणी पहा वजनानुसार झालेला आहे, पण या ठिकाणी वचनानुसार असा शब्द आलेला आहे. मित्रांनो, कधी कधी अशी मिस्टेक होते, थोडंसं समजावून घ्या, कारण आपण पीडीएफ देताना ती चूक दूर करणार आहोत. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बारा आहे, अरे रे खूप वाईट बातमी आहे ही. यातील अरे रे या शब्दाची जात आपल्याला ओळखायची आहे. पहा, अरे रे हा जो शब्द आहे या शब्दाची जात कोणती आहे?
या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन, तर केवल प्रयोगी अव्यय आहे. यामध्ये अरे रे म्हणजे काय, एक प्रकारचा आपण काय दाखवलं, एक शोक दाखवलेला आहे. शोक दाखवलाय म्हणजेच काय, तर हे शोकदर्शक केवल प्रयोगी अव्यय असणार आहे. केवल प्रयोगी अव्यय वाक्याच्या अर्थात भर घालत नाहीत, तर ते फक्त भावना व्यक्त करण्याचं काम करत असतात. ऑप्शन क्रमांक दोन आपलं उत्तर होईल, केवल प्रयोगी अव्यय. प्रश्न क्रमांक तेरा आहे, न्यायाधीशाकडून आरोपीला दंड ठोठावला गेला. या वाक्यातील कर्ता कोण आहे? मित्रांनो, कर्ता, कर्म, क्रियापद आपल्याला ओळखता येणं गरजेचं आहे. तर वाक्य पहा काय आहे, न्यायाधीशाकडून आरोपीला दंड ठोठावण्यात आला. यामध्ये कर्ता कोण आहे? कर्ता म्हणजे काय, तर ठोठावणारा कोण आहे, तर न्यायाधीश आहे. म्हणजेच या वाक्यातील कर्ता जो आहे तो न्यायाधीश असणार आहे. यामध्ये पहा, कर्ता किंवा उद्देश कोण आहे, न्यायाधीश. ठोठावणारा कोण आहे दंड, तर तो आहे न्यायाधीश. म्हणजे वाक्यातील कर्ता न्यायाधीश आहे. आणि वाक्यात क्रियापदाने दाखवलेली क्रिया करणारा जो कोणी असतो तो त्या वाक्यातील कर्ता असतो. म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन न्यायाधीश हा कर्ता असणार आहे. प्रश्न क्रमांक चौदा आहे, सत्यव्रत हा डॅश सामासिक शब्दाचा विग्रह पर्याय आपल्याला निवडायचा आहे. पहा, सत्यव्रत म्हणजेच काय, याचा विग्रह काय होणार आहे? सत्य आहे व्रत ज्यांचे असा तो, म्हणजेच कोण, तर सत्यव्रत. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. पहा, सत्यव्रत म्हणजे काय, तर जो बहुव्रीही समासामध्ये येतो आणि सत्यव्रताचा अर्थ काय होतो किंवा विग्रह काय होतो, सत्य आहे व्रत ज्यांचे असा तो सत्यव्रत. ऑप्शन तीन उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, आकार द्यावा तशी मूर्ती घडते. या यातील अलंकार आपल्याला ओळखायचा आहे. वाक्य लक्षात ठेवा, कधी पण वाक्याला थोडंसं अंडरलाईन करून घ्या, म्हणजे वाक्य आपल्याला लवकर समजून येईल. लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, आकार द्यावा तशी मूर्ती घडते, या वाक्यातील अलंकार कोणता आहे? अलंकार यामध्ये आहे रूपक अलंकार. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. पहा, दिलेलं जे काही उदाहरण आहे किंवा जे वाक्य आहे यामध्ये उपमेय आणि उपमान यामध्ये एकरूपता दाखवलेली आहे. लहान मूल म्हणजे काय आहे, मातीचा गोळा आहे, एकच आहे. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सोळा आहे, मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोर, या काव्यपंक्तीतील ढोर हा जो शब्द आहे या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे. मित्रांनो, असे प्रश्न थोडेसे महत्त्वाचे असतात, कारण आपल्याला सरळ सरळ एक लाईन दिलेली आहे, एक वाक्य दिलेलं आहे, त्यामधील ढोर हा शब्द आहे आणि डायरेक्ट यामधील आपल्याला समानार्थी शब्द ओळखायचा आहे. ढोर म्हणजे काय, तर जनावर, जनवार आपण म्हणू शकतो. तर या प्रश्नाचं उत्तर काय होणार आहे, पर्याय क्रमांक चार, ढोर म्हणजे जनावर. आपण त्याला गुरढोर म्हणतो, त्यातील ढोर म्हणजे जनावर. या ठिकाणी अजून काही महत्त्वाचे समानार्थी शब्द पहा. ढोर किंवा जनावर याला समानार्थी शब्द आहे जनावर.
अजून काय आहे, जनावर सोबत गुरे एक आहे. आणि फूल या शब्दासाठी पुष्प, सुमन, कुसुम. हृदय या शब्दासाठी अंतःकरण आणि अंतर्मन आणि हरळी या शब्दासाठी गवत, हाक आणि आरोळी हे समानार्थाचे शब्द आहेत. आणि अशाच पद्धतीचे आपल्याला पाचशे पेक्षा जास्त समानार्थी शब्द जर पाहायचे असतील तर त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये एक मी एक व्हिडिओ दिलेला आहे, तो देखील आपण पाहून घ्या, म्हणजे आपल्याला समानार्थी शब्द हे क्लिअर होऊन जातील. प्रश्न सतरावा आहे, रामाने रावणास मारले या वाक्यातील प्रयोगाचे नाव आपल्याला सांगायचं आहे. प्रयोग, समास, अलंकार असे जे घटक आहेत हे आपल्याला मराठी व्याकरणामध्ये सर्व स्पर्धा परीक्षेला महत्त्वाचे असतात. रामाने रावणास मारले आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. तर या वाक्याचा प्रयोग काय असणार आहे, सकर्मक भावे प्रयोग असणार आहे. पर्याय चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. या वाक्यामध्ये कर्ता कोण आहे, रामाने. कर्म काय आहे, रावणास. आणि क्रियापद काय आहे, मारले. दिलेल्या वाक्यातील क्रियापद जे आहे हे कर्म आणि कर्ता त्यानुसार बदलत नसून ते तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी असून स्वातंत्र्य आहे, म्हणून हा जो आहे हा भावे प्रयोग होणार आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, त्याज्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. मित्रांनो, आपण समानार्थी आणि विरुद्धार्थी असे पाचशे पाचशे शब्द घेतलेले आहेत, त्यांच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर त्याज्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे ग्राह्य. ऑप्शन क्रमांक चार योग्य उत्तर आहे. यामध्ये अजून काही आपण विरुद्धार्थी शब्द घेतले आहेत, आद्य, अंतिम, मंदी, तेजी, निंद्य, वंद्य हे जे आहेत हे देखील महत्त्वाचे विरुद्धार्थी शब्द आहेत. पण या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक चार. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, इच्छिलेले वस्तू देणारे झाड या शब्दसमूहासाठी खालीलपैकी योग्य शब्द निवडायचा आहे. इच्छिलेले म्हणजे काय, मनात एखादी इच्छा धरून आपण ती इच्छा मागितली आणि ती पूर्ण करणारं जे झाड आहे त्याला काय म्हणतात लक्षात ठेवा, त्याला कल्पवृक्ष असं म्हणतात. पर्याय चार आपलं योग्य उत्तर होईल. त्यामध्ये कामधेनू म्हणजे काय आहे, सर्व इच्छा पूर्ण करणारी एक काल्पनिक गाय असते तिला कामधेनू म्हणतात. आणि चिंतामणी म्हणजे चिंताहरण करणारा मणी म्हणजेच चिंतामणी. आणि कल्पवृक्ष म्हणजे काय, एखादी इच्छा केलेली इच्छिलेली वस्तू देणारं झाड. पर्याय चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक वीस आहे, महानायक संभाजी पानिपत या कादंबऱ्याचे लेखन खालीलपैकी कोणी केले आहे? मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. टी सी एस पॅटर्नमध्ये हा प्रश्न आपल्याला आठ वेळापेक्षा जास्त विचारण्यात आलेला आहे. यामध्ये आपल्याला सर्वात जास्त करून पानिपत आणि महानायक या दोन कादंबऱ्यावरती प्रश्न विचारले जातात. असा प्रश्न येतो आपल्याला, महानायक या कादंबरीचे लेखक कोण आहेत, लक्षात ठेवा. दुसरा प्रश्न येतो, पानिपत या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर या सर्वांचं उत्तर असणार आहे काय, तर विश्वास पाटील हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. पहा, विश्वास पाटील, पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल.
हा ह्या प्रश्नाचं जे काही स्पष्टीकरण आहे ना थोडंसं लक्षात घ्या. रणजित देसाई यांच्यावर सुद्धा टी सी एस प्रश्न विचारतं, शिवाजी सावंत यांच्यावर सुद्धा प्रश्न विचारतं आणि विश्वास पाटील यांच्यावर सुद्धा प्रश्न विचारतं. यामध्ये पहा रणजित देसाई यांचं साहित्य पहा, पावनखिंड, श्रीमान योगी आणि स्वामी. तर त्यापैकी श्रीमान योगीवरती आतापर्यंत आपल्याला दोन वेळापेक्षा जास्त प्रश्न विचारला आहे. शंकर पाटील यांचं पहा, जुगलबंदी, खेळखंडोबा, आभाळ आणि पाऊलवाटा. तर पाऊलवाटावर सुद्धा आपल्याला एक वेळा म्हाडा भरतीसाठी प्रश्न विचारला आहे. आणि शिवाजी सावंत यांच्या छावा, मृत्युंजय आणि युगंधर या तीनही कादंबऱ्यासाठी प्रश्न आतापर्यंत विचारण्यात आलेले आहेत. या प्रश्नाचं उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक दोन. तर मित्रांनो हे होते वीस मराठीचे प्रश्न जे आपल्याला विविध स्पर्धा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले होते. आपल्याला वीस पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Naukri Insider YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड जर करायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल दिलेलं आहे, त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.